आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कल्याण लोकसभा मतदारसंघातील कल्याण ग्रामीण विधानसभेतल्या पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक आज डोंबिवलीत पार पडली. या बैठकीत खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांनी निवडणुकीच्या अनुषंगाने पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केले. या बैठकीत कल्याण ग्रामीण मतदारसंघातील विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, गटप्रमुख, शिवदूत, बी एल ए आणि कार्यकर्ते उपस्थित होते. कल्याण लोकसभेत मागील दहा वर्षात मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली विक्रमी प्रमाणात विकास कामे झाली आहेत. ही विकास कामे प्रभावी पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचवून यंदा विक्रमी मताधिक्यासाठी आपल्याला काम करायचे असल्याचे यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांनी सांगितले. यंदाच्या निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी काम करण्याच्या सूचनाही या बैठकीत खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांनी यावेळी दिल्या. प्रत्येक घरापर्यंत, प्रत्येक मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी कसे काम करावे याबाबतही यावेळी मार्गदर्शन करण्यात आले. या बैठकीला शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे, महिला जिल्हा संघटक लता पाटील, कल्याण लोकसभा निरीक्षक रमाकांत मढवी, युवासेना सचिव दीपेश म्हात्रे, शिवसेना प्रवक्ते किरण सोनावणे, उपजिल्हाप्रमुख राजेश कदम, तालुका प्रमुख महेश पाटील, अर्जुन पाटील, बंडू पाटील यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, डोंबिवली, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.